छान अशा पवित्र श्रावण मासाने सुरुवात झालेली आहे आणि आमच्या इकडे इथे बघू शकताय नवनाथ ग्रंथ देखील लावलेला आहे, कारण या महिन्यामध्ये सगळे पोथी पुराण लावले जातात आणि प्रत्येकजण वेगवेगळे अध्याय वगैरे घेतात, पोथी पुराण लावले जातात. आणि असंच आमच्या घरामध्ये नवनाथ ग्रंथ लावलेला आहे. आणि आज आहे नागपंचमी. तर नागपंचमीच्या सणानिमित्त हे बघा इथे मी छानपैकी ताट करून घेतलेलं आहे. ज्या काय आपल्या जोंधळ्याच्या लाह्या लागतात आपल्या नागोबाला वाहण्यासाठी, ते दूध वगैरे, आणि आमच्याकडं हरळ हा आणि आघाडा फुलं वगैरे, नैवेद्य, हळदी कुंकू असं छानपैकी ताट केलेलं आहे. आणि आता मला जायचं आहे वारुळाला पूजण्यासाठी. तर आम्ही आमच्या गावामध्ये छो आमच्या गावामध्ये छोटंसं मंदिर आहे आपलं, काय नाव होते, बिरोबाचं.
बिरुवाच.
तर त्या बिरोबाच्या मंदिरात जायचं आहे, कारण नागपंचमीला बिरोबाला जातात ते सगळेजण आणि मी देखील बिरोबाच्या मंदिरात पण जाणार आहे. तर चला आता आम्ही सगळ्या मैत्रिणी जाणार आहे. तर आता आम्ही सगळ्या मैत्रिणी चालत चालत आलेलो आहे वारुळाला पूजण्यासाठी. हे बघा सगळ्यांनी ताटं वगैरे केलेले आहे ते. आणि आता बराच वेळ झालेला आहे आम्हाला. आता अगदी आपल्याला जायचं आहे बिरोबाला. तर इथे बघा जवळच बिरोबाचं मंदिर पण दिसत आहे आणि छानपैकी आता आपण दर्शन घेणार. तर बाई, नागपंचमी सण का साजरा करतात, काही कथा माहिती आहे का तुम्हाला?
तुम्हीच सांगा. हा, तूच सांग आता आहे ना. हा, तूच सांग आता.
तर आहे ना, कालिया नागाचा पराभव करून भगवान श्रीकृष्ण आपल्या यमुना नदीच्या पात्रातून सुरक्षितरित्या वरती आले आणि तो दिवस होता पंचमीचा.
हां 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 हां
आणि म्हणून आपण सगळेजण आज ही नागपंचमी साजरी करतोय. तर असं आहे या मागचं कारण, समजलं?
हां हां समजलं समजलं.
हे बघा आम्ही पोहोचलेलो आहे ते वारुळाजवळ आणि छान सगळ्यांची वारुळाची पूजा चाललेली आहे. मस्तपैकी छान वारुळ आहे आणि सगळ्या खूप साऱ्या मैत्रिणी आलेल्या आहेत. नागपंचमी म्हटल्यावर आमच्या महिलांचा अगदी आनंदाचा खेळ. आणि आता सगळेजण वारुळाचे आणि आपल्या बाप्पाचं दर्शन झाल्यानंतर सगळेजण खेळ खेळणार आहोत फुगड्यांचे वगैरे. तर नागदेवता ही सगळ्यांची असते कैवारी, नागदेवता ही सगळ्यांची असते कैवारी, म्हणून आपण सगळेजण साजरा करतो नागपंचमी हा सण घरोघरी, बरोबर ना? तर सगळ्यांच्या घरी आज नागपंचमीचा सण आणि सगळ्यांचे पुरणपोळीचा नैवेद्य आपल्या बाप्पाला. आणि सगळेजण पुरणपोळीच करतात. कोणी कोणी पोळ्या केल्यात,
सगळ्यांनी.
तेव्हा सगळ्यांचे नैवेद्य आहे ते पोळ्यांचे. तर चला आता आपण पूजा वगैरे करून घेणार आहेत.
पाणी लाईट
बस का?
आणले.
बस.
अगरबत्ती आपल्या.
अरे, त्यांचा फोन आहे.
दूध आपल्या नागोबाला.
बस का?
यांना लावा ना सगळ्यांना एकमेकींना हळदी कुंकू.
हा.
चप्पल घालून सावध पार घरी पळायचा.
असं खेळायचं आणि नीट झालं. अगं, नीट खेळायचं एवढं फास्ट.
उखाणे घ्यायचे बरं का सगळ्यांनी. हा, शिकवाय काय नाही आता गण सांगेल.
तिला वाटत नाही पडू आपण, पडत नाही म्हणजे हा हात जाम धरून ठेवायचा. हे बघ, हा हात आहे का जाम धरून ठेवायचा इकडे होई ना.
नाही होते कुणी ठेवलेत का काय?
झालं, बस.
आता इकडं सगळ्या मैत्रिणींचं उखाणे घ्यायचंय, तर आम्ही या सुरुवात करतोय पहिलं पाटलिंबाईंपासून. तर आमच्या गावच्या ह्या पाटलिंबाई आहेत, आवरा घ्या उखाणा.
महादेवाच्या पिंडीवर नागाचा वेढा, शिवाजी पाटलाचं नाव घेते जन्माचा जोडा.
हा, छान. चला पुढं, आवर आवर.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, बबनरावांचं नाव घेते नागपंचमीच्या दिवशी.
तुळशीला घालते पळी पळी पाणी, आ पाणी आजवर होते आईवडिलांची ताणी, आता आहे विकासरावांची राणी.
बर.
हिमालय पर्वतावर बर्फांच्या राशी, रवींद्ररावांचं नाव नाव घेते नागपंचमीच्या दिवशी.
सत्यवानाच्या प्राणासाठी सावित्रीने केला यमाचा पिछा, अरुणरावांमुळे अखंड सौभाग्य मिळावे हीच माझी इच्छा.
डोक्यात ग गुलाबाचं फुल माझ्या डोक्यात ग डोक्यात ग. चला तुमची पण चालू करा. इथे लई
बस का?
अक्कल माती चिक्कल माती पाय घसरला पाय घसरला. काय आंधळ्या बाईंच्या नवऱ्यांचा शालू विसरला आमच्या गुरुजींचा. जोरात जोरात. आता एक लहानपणचं गाणं आठवत आहे, मी ते गाणं म्हणणार आहे. चला फोटो फोटो घेते. चला. अक्का बाईचा कोंबडा पाटी खाली बाई डालीला, पाटी गेली बाई उडूनी, कोंबडा आला बाई चरुणी, कोंबड्याच्या गळ्यात साकळी, माझी बहीण धाकली, तांबोळी दादाला विकली, तांबोळी दादा नकटा, शेंडी धरुणी आपटा, शेंडी आली बाई हातात. पुढं काय? मैत्रिणी खेळतात बाई रिंगणात. खुळखुळ वेळुंबाची जाळी, खुळखुळ वेळुंबाची जाळी, चेंडू जुगारीला, वाळू खांडी अडकिला, वाळू खांडी अडकिला, खुळखुळ वेळुंबाची जाळी, खुळखुळ वेळुंबाची जाळी,
दिशा
मला
घरी आहे.
कृष्ण खेळे चेंडू फळी, कृष्ण खेळे चेंडू फळी, कृष्ण खेळे चेंडू फळी,
ती मला ओळखते बरं का, दिशाची बहीण.
वेलची लवंग सुंपारी पानाचे जंजरीन, वेलची लवंग. वेलची लवंग सुंपारी पानाचे जंजरीन, वेलची लवंग. रतबाई सजविला रामाचा भीषण अर्जुनाचा न रतबाई सजविला.
रतबाई सजविला रामाचा भीषण अर्जुनाचा न रतबाई सजविला. भीषण अर्जुनाचा न रतबाई सजविला. या बाई रथाला सोळा चाकेन बावण खिडक्या, या बाई रथाला
या बाई रथाला
सोळा चाकेन बावण खिडक्या.
या बाई रथाला. राशी संतोषरावांचे नाव घेते नागपंचमीच्या दिवशी.
हा.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, एक सासर एक माहेर, संदीपरावांनी दिला मला सौभाग्याचा आहेर.
आता माझा नंबर. नागदेवी नाग नागदेवता वंदन माझे तुला, नागदेवी नागदेवता वंदन माझे तुला, नामदेवरावांचे अखंड सौभाग्य लाभू दे मला, अखंड सौभाग्य लाभू दे मला.
हा, नांगत मावशीचं नाव राहिले.
इथे आता आम्ही सगळेजण वारुळाचे दर्शन घेऊन आल्यानंतर आपलं छोटंसं बिरुबाचं ठाण आहे आणि छोटं मंदिर आहे. सगळ्यांचं मस्तपैकी दर्शन झालं. सगळ्यांनी खूप छान आता नागपंचमीच्या सणाचा मैत्रिणी खूप छान असा एन्जॉय केलेला आहे. माझ्या सगळ्या मैत्रिणी कष्टकरी शेतकरी आहेत आणि सगळ्यांनी आज नागपंचमीचा सगळ्यांनी मस्तपैकी आनंद लुटलेला आहे. तर आता आम्ही इथंच व्हिडिओला समाप्ती करतो. तर बाय सगळ्यांना.